ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा कल्याण डोंबिवली सापडले सहा बांगलादेशी कल्याण डी सी पी स्कॉडची मोठी कारवाई कल्याण पोलिसांकडून पाकिस्तानी आणि बांगलादेशी नागरिकांची शोधमोहीम सुरू आहे कल्याणच्या डी सी पी स्कॉड आणि विविध पोलिस ठाण्यातील पोलिसांनी मोठी कारवाई करीत सहा बांगलादेशी नागरिकांना अटक केली

त्याच्यामध्ये मात्र पोलीस पोलिस स्टेशनला एक एका विरोधात खडपा स्टेशनमध्ये एका बाजारपेठ पोलिस स्टेशनमध्ये एक आणि तीन एकूण आपल्याला सहा बांगल्याचे नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलिस स्टेशन आपण गुन्हे दाखल केले आहेत गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीस कलम तीन व चार विदेशी नागरिक कायदे एकोणीशेचाळीस चे कलम तेरा व चौदा अशाप्रमाणे आपण सदर ठिकाण सदर इसमांच्या वरती हे गुन्हे दाखल केले आहेत आणि कल्याण डोंगरी या परिमंडळ तीनच्या क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बांगलादेशी राहतात त्यांच्याविरोधात आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशींच्या विरोधामध्ये दाखल केलेला आहे आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा संशयावरून किंवा काही घोषणा माहिती मिळत आहे त्या ठिकाणी चेकिंग करत आहेत त्यांचे काही त्यांच्याकडे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल आधार कार्ड असेल तर इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील ते, ते व्हेरिफिकेशन आमचं सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मोहीम या प्रिंडिंगमध्ये सुरू राहणार आहे धन्यवाद